आता एक विस्तृतपणे सांगितलं ना, कितीतरी मोठ्या मागण्या होत्या ते. आणि दुसरी गोष्ट, इथं आपली जुनी नाळ जुळलेली आहे कल्याणशी. गडावरती बाबा आहेत, ते बाबा बाळासाहेबांचे सुद्धा आराध्य होते, माझेसुद्धा आराध्य आहेत. त्यांना स्मरून आपण त्या ठिकाणी इथल्या विकासासाठी प्रयत्नशील राहणार आहोत. राहिली गोष्ट, येण्याप्रमाणे लोकांनी मतदान करायचं असतं. इथं मी कुठली मोठी गाडी घेऊन आलो किंवा मी मोठा सेलिब्रिटी आहे म्हणून मी इथं माझी आरेरावी करू शकत नाही. आरेरावी कुणीच करू नका. इथं सगळ्यात मोठं आहे कायदा आणि संविधान. तुम्ही कितीही मोठे असा, कायद्याच्या पलीकडं तुम्ही काहीही करू शकत नाही. अनेक ठिकाणी आता आचारसंहितेचं उल्लंघन झालं. मोदीजींच्या हातामध्ये त्रिशूल दिला, त्रिशूल भगवान शंकरांचा आहे. मग हे आध्यात्मिक प्रतीक कसं काय त्यांनी हातात घेतलं, असा माझा प्रश्न तुमच्या माध्यमातून आहे. तुम्ही हे एवढं जर मला बोलायला लावत असाल तर हे सगळं दाखवा. लढलोय ऑलरेडी. आता शेवटचे 3 दिवस राहिलेत. सातारा मतदारसंघामध्ये 7 नंबरच्या क्रमांकावरती चिन्ह कपाटासह डॉक्टर अभिजित वामनराव आवाडे बिचुकले अशी त्या ठिकाणी माझी उमेदवार म्हणून नोंद आहे. आणि या मतदानाचा दिवस जो आहे आमच्या सातारचा, तो आपल्या कल्याणचा पहिला दिवस आहे प्रचाराचा. त्यामुळं मी तिकडच्या सगळ्या सोपस्करमधून बाहेर आलेलो आहे आणि शासनानं आणि कायद्यानं मला 2 ठिकाणी उभं राहण्याची परमिशन दिलेली आहे. त्या ठिकाणी तुम्हाला माहिती असेल, आपल्या महाराष्ट्रामध्ये अबू आझमी नावाचे जे नेते आहेत ते 2 ठिकाणावरती निवडून येतात, एकमेव माणूस असेल तो. आणि आत्ता गुजरातमध्ये त्या ठिकाणी कोणतरी एक खासदार निवडून आले बिनविरोध. इतिहासातली पहिली घटना मला वाटते की संसदेमध्ये काय म्हणतो बिनविरोध झाले. तर अशा काही गोष्टी होऊ शकतात. कुणीही इथं अमरपट्टा बांधून आलेलं नाही आहे आणि अमरपट्टा बांधल्या नसल्यामुळं आपला टाईम बी आहे का, तर तो टाईम कल्याणकर का मला देऊ नयेत, हा कल्याणकरांना मी प्रश्न विचारतो. हा मतदारसंघ जो आहे तो मॅक्झिमम बहुजन वर्गाचा आहे आणि इथं होतकरू कलाकार मंडळी हे सगळे राहतात. ह्याचा विकास जितका पाहिजे होता तितका झालाच नाही. 2.5 वर्षात तर झालाच नाही. मला त्याच्या आधीबद्दल काय बोलायचं नाही आहे.